मुंबईत 19 जानेवारीपर्यंत कलम 144 लागू आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानात 20 जानेवारीपासून आमरण उपोषण करणार आहे. सर्व मराठ्यांनी मुंबईला मला भेटण्यासाठी यावे आणि आता मुंबईतूनच आरक्षण घेऊन पुन्हा जायचं. मुंबईला जाताना अजिबात हिंसाचार करू नका. जो हिंसा करेल तो आपला नाही. जर पोलिसांनी अटक केली तर पोलीस ठाण्यात बसून आरक्षण द्या असं म्हणायचंय, असे प्रतिपादन मनोज जरांगे पाटील यांनी बीड येथील जाहीर सभेत केले. आता याच दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा क्रिकेट खेळतानाचा व्हिडिओ समोर आलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. काही मुलांसोबत पहाटे पहाटे मनोज जरांगे पाटील हे क्रिकेट खेळताना दिसले. त्यांची क्रिकेट खेळण्याची स्टाईल, ऊर्जा पाहून अनेक जण अचंबित झाले. जरांगे पाटील यांची बॉल टाकण्याची पद्धत आणि बॅटिंग ही सर्वांना आवडली. इंस्टाग्रामवर मनोज जरांगे पाटील 96K या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. जरांगे पाटील हे खूप दिवसांनी क्रिकेट खेळताना असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलाय. वाघ कधीही थकत नाही आणि थांबतही नाही, अशा comment व्हिडिओला आल्या आहेत. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढत आहेत आणि याच दरम्यानचा हा क्रिकेट खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, comment करून नक्की कळवा.